आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंकेंनी आज पुण्यामध्ये शरद पवारांची भेट घेतली. लंके राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करून अहमदनगरमधून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. लंके पवार भेटीच्या वेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे आणि आमदार अशोक पवारही उपस्थित होते. शरद पवार साहेब आणि माझी विचारधारा एकच आहे, साहेबांची साथ कधीच सोडली नाही, असं लंकेंनी यावेळी सांगितलं.
विचारधारा आणि पक्ष एकच आहे ना. साहेबांचं नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना. तुम्ही पहा, तालुक्यात राज्यात काही जरी चित्र स्पष्ट झालं असेल, माझ्या सगळ्या पोस्ट पहा आतापर्यंतच्या, माझ्या आता पण कार्यालयात जाऊन पहा, आदरणीय पवार साहेबांचा फोटो त्या ठिकाणी आहे ना. कारण पवार साहेब हे आमच्या हृदयात हे ना, हे जागा तुम्ही घेऊ शकत नाही ना. म्हणजे आम्ही कुठल्या आज पण साहेबांच्या विचारधारेबरोबर आहे, उद्या पण विचार बहुजन समाजातील सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा जो नेता आहे त्या नेते नेत्याची विचारधारा बरोबर आहेच ना.